माझं नाव महेश वासुदेव रानडे. गेली वीस वर्ष मी आंबा व्यवसायामध्ये आहे आणि माझ्या या बागेमध्ये हे आकर्ष मी गेले दोन वर्षापासून वापरतो आहे. फळमाशीसाठी अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे. मला याचा नव्वद ते ब्याण्णव टक्के रिझल्ट मिळालेला आहे की फळमाशी त्याच्यामध्ये कमी होते आणि आपलं जे आंबा आहे हा लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने जातो की जो फळमाशीमुक्त असतो, कीडमुक्त असतो आणि असा आंबा आपण मार्केटमध्ये दिला पाहिजे. यासाठी हे प्रोडक्ट नक्कीच वापरलं पाहिजे.
हमारे Innovative Farming यूट्यूब चैनल में आपका स्वागत है।
नमस्कार, मी विठ्ठल चव्हाण.
नमस्कार. नमस्कार, मी महेश रानडे, मी जामसंड्याचाच आहे.
बरं, नमस्ते. ओके,
ही माझी इथे बाग आहे.
जामसंडे हे?
हां, हे जामसंडे गाव आहे. हां, जामसंडे गावात, तालुका देवगड, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
हां, ओके. तालुका? ओके, जिल्हा सिंधुदुर्ग. ओके.
हे जे प्रोडक्ट आहे हे दोन वर्षापासून मी वापरतो आहे माझ्या बागेमध्ये.
हां, म्हणजे हे तुमचं आंब्याचं पीक आहे.
हा आंब्याचं पीक आहे.
ओके. हे सुरुवातीला तुम्ही किती झाडांवर वापरलं काय असं?
हे आम्ही पहिल्यांदा पंचवीस झाडांवर त्याचा सुरुवातीला हे केला होता, प्रयोग केला होता.
तुमचं टोटल क्षेत्र, एकूण क्षेत्र किती आहे?
एकूण क्षेत्र सहा एकर आहे.
ओके,
माझे इथे शंभर एकशे वीस झाडं आहेत.
शंभर ते एकशे वीस झाडं आहेत.
हां, तर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही पंचवीस झाडांवर प्रयोग केला होता आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला होता, म्हणून मग पूर्ण पूर वापरलं आहे.
बरं, ओके. म्हणजे अगोदर अगोदर पंचवीस झाडांना आपण वापरलं आणि त्याचे चांगले परिणाम वाटल्यावर,
होय. नंतर मग पूर्ण बागेला आम्ही केलं होतं, म्हणजे सगळ्या एकशे वीस झाडांना ॲप्लिकेशन केलं होतं याचं.
अरे वा, पूर्ण बागेला
होय होय. आणि त्याचा रिझल्टही खूप चांगला आहे, म्हणजे नव्वद ते ब्याण्णव टक्केच्या आसपास चांगला रिझल्ट याचा मिळतो.
म्हणजे नव्वद ते ब्याण्णव टक्के फळमाशी कमी झाली.
कमी झाली, कमी झाली. होय होय, चांगलं झालं.
ओके, अरे वा, म्हणजे चांगलं झालं, कंट्रोल झालं. ओके, मग त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे कंट्रोलच्या रेटमध्ये ते परवडणारं किमतीत आहे का असं मला म्हण.
हां, किमतीच्या दृष्टीनेही परवडणारं आहे. दुसरं ॲप्लिकेशन करणंही खूप सोपं आहे.
अच्छा,
म्हणजे ते आपण ट्रॅप लावतो ना, त्याला खूप कष्ट करायला लागतो, तसं नाही आहे.
हां हां <laughs> हां,
हे एकदा मिश्रण तयार केलं, एक घेतला डबा की आपण लावत सुटू शकतो सगळीकडे.
म्हणजे आकर्षी आम्ही आंब्यातल्या फळमाशीला वापरायला सुंदर पर्याय,
हां, सुंदर सुंदर पर्याय आहे आणि दोन्ही गोष्टी कंट्रोलही खूप चांगला आहे याचा.
कंट्रोलही चांगला आहे, म्हणजे मनुष्यबळ कमी लागते,
चांगला आहे, चांगला आहे. मनुष्यबळ कमी लागतं,
कंट्रोल चांगलं मिळते, खिशाला परवडणारं.
बरोबर आहे. परवडणारं आहे परत. हां, हो, नक्कीच.
<laughs> हे महत्वाचं आहे.
आणि हा नक्कीच परवडणारा असतो, कारण आपण ज्यावेळी हे करतो तर एक आंबा विचार केला तर ते ते त्याचे <laughs> जातो.
आ, हो हो हो, बरोबर. <laughs> ते जातो जेवढ्या रकमेला जातो त्या पटीमध्ये आपल्याला हे परवडणार आहे.
हां, नक्कीच. हां, परवडणार आहे.
ओके, खिशाला परवडणार आहे.
होय होय होय.
काय तुम्ही शेतकऱ्यांना सांगाल म्हणजे तुम
नाही, हे प्रोडक्ट मी मागेही म्हटलं होतं या प्रोडक्ट संदर्भात की हे खूप चांगलं प्रोडक्ट आहे आणि शेतकऱ्याने ते वापरलं पाहिजे की जेणेकरून आपला जो आंबा आहे जो मार्केटमध्ये जाणार आहे तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कीड असणार नाही आहे आणि खात्रीशीर आपण सांगू शकतो लोकांना की माझा आंबा घ्या, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही त्याच्यामध्ये.
हां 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 आळी आळी असला नाही. येस. म्हणजे रानडे साहेबांचा आंबा फळमाशी मुक्त आहे.
नक्कीच आहे, नक्कीच आहे.
<laughs> वापर करताय.
गेली दोन वर्ष ह्याचा आम्ही वापर करतोय. हो हो हो.
फळमाशी मुक्त आंबा आहे हे जे लोक छातीठोकपणे सांगतात तेच लोक दोन रुपये वाढवून घेऊ शकतात.
हां हां, नक्कीच घेऊ शकतात ना.
हे हे महत्त्वाचं आहे की माझं प्रॉडक्ट फळमाशी मुक्त आहे तर मला दोन रुपये तुम्ही एक्स्ट्रा दिलं पाहिजे.
हां, हे पण महत्त्वाचं आहे. हां, दिलं पाहिजे. नक्कीच नक्कीच नक्कीच.
येस, हे म्हणजे
आणि खात्री देतो ना आम्ही. म्हणजे काय होतं की ह्या पेटीत तुम्हाला आंबा खराब निघणार नाही, एखाद दुसरा आंबा निघणं एवढंच ठीक आहे.
एवढी खात्री देत, म्हणजे तुमची तुमच्या मटेरियलची व्हॅल्यू ॲड होते, हे महत्त्वाचं आहे.
हां, म्हणजे व्हॅल्यू ॲड होते. हो, नक्कीच. आणि त्या मानानं किंमत काहीच नाही आहे त्याची.
म्हणजे त्या मानाने.
हां, त्यामुळे खर्च नाही आहे मोठासा.
हां हां हां
नाहीतर आम्ही पेस्टिसाईड वगैरे खूप खर्च करतो, पण ह्या फळमाशीसाठी जो करतो ना तो तसा नगण्य आहे.
ओके.
म्हणजे असं.
हां, आणि नुसतं ठिपका लावायचा आहे,
हां, आणि ठिपका लावायचा. ॲप्लिकेशन एक तासाभरात होतं शंभर झाडांना करून, काही एवढा वेळ पण लागत हां,
सोपं आहे. शंभर झाडांना एक तासात जेल लावून झालं, चाळीस दिवसानं फळमाशी मुक्त, अजून एकदा लावलं, बरं, तीनदा लावणं महत्त्वाचं.
मग अजून एकदा लावलं, असं एक तीनदा लावलं तरी भरपूर होतं. हां,
ओके, म्हणजे तुम्हाला हे लोकांना सांगायला आवडेल की हे आकर्ष मी आंब्याच्या फळमाशीला नव्वद टक्क्याच्या वर काम करते
नक्कीच. नव्वद टक्केच्या वरती, नव्वद ते ब्याण्णव टक्के, शंभर टक्के मी सांगतो की ह्याला त्याचा कंट्रोल आहे.
फळमाशी. ओके,
हम्म. आणि हा अनुभव घेतलाय मी, अनुभवातनं सांगतोय.
<laughs> म्हणूनच आम्ही तुमच्याकडे शोधत आलो की तुमची प्रतिक्रिया आम्हाला घ्यायची होती की तुम्ही आकर्ष मी आंब्याच्या फळमाशीला वापरलं तर त्याचे काय परिणाम, ते कसं वापरलं आणि त्याचा उपयोग झाला का, हे सगळं तुमचं ज्ञान, तुमचं अनुभव इतर शेतकऱ्यांना माहीत व्हावा म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
हां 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 हां. हो हो, नक्कीच. बरोबर आहे. आणि ह्याचं मी पहिलं डेमोसुद्धा माझं एक व्हिडिओ पण केला होता त्यावेळी त्याने.
हां हां हां, बरं बरं बरं,
हां, तर त्याचा डेमो कसं कसं वापरायचं आहे ते, त्याचा पण व्हिडिओ मीच दिला होता त्यावेळी, मराठीतनं जो दिला होता तो.
त्याचा पण डेमो केला आता. <laughs>
हां, तर त्यामुळे हे खरंच चांगलं प्रोडक्ट आहे आणि वापरलं पाहिजे.
ओके, thank you. कामाचं आहे, वापरलं पाहिजे लोकांनी. तुम्ही तुमची प्रतिक्रिया दिली आणि अनुभव शेअर केला त्याबद्दल ए टी जी सी बायोटेकचं तर्फे तुमचे आभार. धन्यवाद धन्यवाद.
Thank you. धन्यवाद धन्यवाद.
अगर आप इस वीडियो को पसंद करते हैं तो कृपया इसे अपने साथियों को साझा करें और खेती से संबंधित जानकारी वाले वीडियो के लिए कृपया हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें।